पारंपरिक रापण पद्धतीची मासेमारी खूपदा समुद्रावरती पाहायला मिळते, पण त्यासाठी लागणारी होडी ही पारंपरिक पद्धतीनेच तयार केली जाते हे आम्हाला नवीनच होतं. मालवणच्या चिवला बीचवरती आम्हाला हे अचानक पाहायला मिळालं.
मान्सून आला ना की
पावसाची चाहूल लागली की हा किडा इथं दिसायला लागतो. त्यांना कसं समजतं कोण जाणे. संध्याकाळचे 5 वाजले. गौरी आणि किमूचा दिवसभर हट्ट चाललाय समुद्रावर भिजायला जायचं म्हणून, पण अजून ऊन खूप आहे. चिवलाबीच. आज रविवार आणि मेची सुट्टी संपत आली, त्यामुळं पर्यटक आणि त्याचबरोबर स्थानिक लोकांची गर्दी दिसते. बाजूला असलेलं हे सुशोघात बीच रिसॉर्ट छान दिसतंय. बीचवरती पोचल्यानंतर लक्षात आलं की ऊन खूप आहे. गौरीला सोसायचं नाही, त्यामुळे तिच्या डोक्याला ओढणी गुंडाळली आणि ठरवलं जवळच एक श्रीकृष्ण मंदिर आहे, तिथं थोड्या वेळासाठी जायचं, ऊन कमी झालं की परत यायचं. जाताना एका ठिकाणी होडी बांधण्याचं काम चाललेलं दिसलं. कुतूहलापोटी त्यांच्या प्रमुखाकडून म्हणजे Vishvajit Manchekar त्याची माहिती घेतली.
किती दिवस लागतात तरी एक होडी बनवायला?
याला 3 महिने झाले आता.
3 महिने झाले.
पूर्ण 3 महिने रापणी पूर्ण तो प्लॅटफॉर्म आहे, तो एका आंब्याच्या लाकडात बनवलेला आहे तो खालचा.
हां,
खालचा आंब्याचा.
हा, बाकी पूर्ण उंडलीचं बांधकाम आहे त्याला.
अच्छा.
रापणीसाठी यूज केले त्याला. पाच पाच ओले लागतील वलवायला.
बनवायला.
पाठी त्याचं स्टेअरिंग असतं.
आता मोठ्या सगळे वापरतात ना.
आता ही रापणीची पारंपरिक हँड फिशिंगची आहे.
हा.
तरी याला
युट्यूबला सर्च करायचं, मग याच्यावर ते रापण म्हणजे दाखवतील.
हा.
त्याला खर्च किती येतो तरी सगळा करायला?
तरी आता इथले आमचे 4.5 लाख झाले, अजून 15,000 खर्च आहे. उद्घाटन, त्याला बॅलन्स बनवायचा आहे.
अच्छा.
याला बॅलन्स रॉड येतो परत दोन असे बेंड येणार आणि त्याला एक गुंडाली असते.
हा, ते साईड हा. त्याला काहीतरी म्हणतात ते.
आणि मग काय रजिस्ट्रेशन वगैरे करायला लागतं काय?
ही पाशिंग सगळं नवीन पाशिंग करायला पाहिजे.
मग त्याला खर्च किती येतो?
पाशिंगला येणार 10-15 हजार रुपये खर्च येणार.
अच्छा.
परत दरवर्षी 3 वर्षांनी लायसन करायचं.
रिन्यू करायचं.
जशी गाडीची कागदपत्र असतात तशी कागदपत्र, VRC नमुना 5, लायसन.
तरी सेम टू सेम सगळंच आहे
समुद्राचा टॅक्स भरायचा, सगळं आलं तिथे.
समुद्र टॅक्स पण आहे.
<laughs> टॅक्स पण आहे,
<laughs> बघला बेटा, रोड टॅक्स रोड टॅक्स पण आहे.
हां, पण
रोड टॅक्स.
कस्टम्स असतं परत.
हा, कस्टम टॅक्स असणार.
टॅक्स नसतं.
ही अजून पासिंग नाही केली, पूर्ण आल्यावर फिशरीजवाले येऊन फोटो काढणार, मापं घेणार, नंतर त्याचं पासिंग होणार.
होय.
म्हणजे त्या मेस्त्रीचं खरेदीची पावती लागेल आणि त्याच्यावरती त्याचं पासिंग होणार. याचा 30 ते 35 वर्ष लाईफ आहे याचं.
होय. मोठी म्हणजे प्रोसिजर आहे. म्हणजे आपण बनवली आणि घातली असा काही विषय नाही समुद्रावर.
हो. नाही नाही नाही, ही साधी फायबर घेतली तर त्यालाही तसंच आहे. सर्व IND म्हणजे तो जो इंडियाचा नंबर आहे तो पासिंग नंबर.
नंबर पासिंग नंबर. फायबर इकडे कुठे कारखाना आहे ना तोंडवली तळा.
रापण ही मासेमारीची पारंपरिक पद्धत. यासाठी अशाच प्रकारची लाकडाची होडी बनवली जाते.
त्याला जे सुंब असतं ना, नारळाच्या झाडापासून बनतं, त्याचं रशी वापरते त्याला. ते
कुठल्या झाडापासून?
नाही नाही, समुद्रात राहून खरं.
नारळाच्या पाशी किशीपासून जो काता निघतो ना, त्याच्यापासून ती बघा बनवलेली
हां हां हां.
ते बघा, रशियात बघा.
ही बघा ही रशी आहे वेणी.
अच्छा.
ते जॉईंट्स बघा, जॉईंट्स बघा, ते जॉईंट्स बघा.
हां हां.
ही वेणी इनलेली आहे काता, आणि त्याच्यामध्ये नारळाची सोडणं येतात, त्याचा काढून त्याचा हा काता काढलेला आहे.
अच्छा, कात्या कात्या आलं लक्षात.
त्याच्या आतमध्ये एक केमिकल आहे आणि परत त्याला नारळाची चुडती लावली अशी त्याला विण. आणि या 45 नंबर नारळांचा धागा आहे, त्याच्यावर तो खेचून राहतो.
हम्म, हम्म.
ह्याच्यावरती पुरा होडीचा बॅलन्स राहतो, म्हणजे लिकेज होत नाही, आतमध्ये जात नाही पाणी.
हम्म.
त्याला सेल बोलतात.
आणि
हा कापूस आणि केमिकल या जॉईंट मध्ये टाकावं लागतं.
केमिकल कुठलं वापरलं जातं?
हे ते करंजेल तेल येतं आणि एक चंद्रूस पावडर येते, त्याचं अशी बट्टी लावतो बघा, असं बनतं ते वेगळं डबा कमीत ते एकदम म्हणजे चिकट असते बघा.
म्हणजे काय काय दोन्ही काय काय
त्याच्यामध्ये एक करंजेल तेल टाकतो, 1 लिटर करंजेल तेल असणार त्याच्यात 1 किलो तो चंद्रूस पावडर येते आणि ते मिश्रण करून ते 2-3 तास भट्टीला लावून ते मग शिजलं की त्याचं केमिकल तयार होतं.
हां. अच्छा. अच्छा.
आणि ह्या जॉईंट मध्ये बघा कापूस टाकलाय, म्हणजे पाणी लिकेज होऊ नये त्याच्यासाठी.
हां. हं, हं.
जॉईंट त्याने फिट्ट राहतो, हालत नाही.
अच्छा. आता मग रापणीला किती माणसं जातात बरोबर?
कमीत ते 30-35 लोक.
अच्छा, ह्या होडीमध्ये. हां.
हो, 35 लोक, मॅक्झिमम 30 लोक पाहिजे, कारण ती 50 मीटरची रशी असते आणि त्याला दोन्ही साईडने बांबू लावून ते खेचायचं आणि जाळ काढायचं.
अच्छा. हां हां हां. मग आता हे सगळे म्हणजे आता समजा तुम्ही सकाळी निघता रापणीसाठी, मग किती वेळ लागतो सगळा मिळून?
कमीत ते 4 तास. आम्ही सकाळी पहाटे 4ला उठलो तर ते आमची माणसं गोळा होतात 4:30 वाजता.
हां.
त्याच्यानंतर माणसं एकत्र झाली, कमीत ते 20 माणसं पहिले मॅक्झिमम पाहिजे. बोटीवर चढणारे 8 लोकांनी किनाऱ्याचे 10 लोक अशी, म्हणजे मॅक्झिमम 20 लोक पहिली वळावतात.
हम्म.
नंतर ती होडी आम्ही पाण्यात लोटतो. दक्षिण दिशेला जाऊन त्याचं एक दिशेचं टोक देऊन 50 मीटर आतमध्ये जाऊन त्याला नंतर ते गोल पिशवी असते आपण फेकत उत्तर दिशेला येतो.
हं. हां.
त्या दिशेला दुसरं टोक घेऊन ते बांबू लावून खेचून लास्ट पर्यंत एंड करेपर्यंत 6, 6:30 वाजतात. नंतर मच्छी असते, मास्टर असते, मच्छी मिळाली की सॉर्टिंग मार्केटला पाठवतो.
हं.
कमी ते 4-5 तास काम चालतं.
अच्छा. हां. म्हणजे दिवसातून एकच फेरी.
जसा रिपोर्ट असेल तसे, म्हणजे इकडे 6 संघ आहेत, नंबरवर चालतो.
हां. हं, हं. अच्छा. तुमचं नाव का?
ऑगस्ट आमचं मणचेकर रापण, Vishvajit Manchekar, रामचंद्र मणचेकर रापण संघ, मणचेकर रापण संघ, रापण संघ, चिवला बीच मालवण.
हां. रामचंद्र मंचेकर रापण संघ, चिवलाबीच मालवण.
युट्यूबला आहेत माझे रापण्याचे व्हिडिओ भरपूर.
होय.
युट्यूबला सर्च करायचं चिवलाबीच.
आता हा सर युट्यूबलाच जाणार आहे.
हे आमचे मिस्त्री मेन सुभाष मिस्त्री, राठोडा कणकवली, चुडा राठ,
सुभाष मिस्त्री काय? हां हां. ताटुडे.
आणि त्यांचे 2 कारागीर आणि एक कारागीर तो सुट्टीवर आहे, चौघांनी मिळून ते बनवले.
अच्छा.
ऍक्च्युली 2 महिने तर पूर्ण होत नाही, कमीत ते म्हणजे आता कसं ते इलेक्ट्रॉनिक वर करतात, तर जर अंगमेरातील तर कंपल्सरी 5 महिने पाहिजे त्याला.
हं. अच्छा.
कारण आता पहिल्या आता कशी मसली झाले ना, कटर वगैरे पहिले खरं होते नाही कापायची, होल मारायची यंत्रणा होत. आता कशी ड्रिल मशीन झाली, रोखण्यासाठी ती पहिली ती अशी रंदा मशीन असते ना, आता ते इलेक्ट्रॉनिक मशीन, म्हणजे तो थोडा फरक पडला.
हां हां. अच्छा.
आणि ह्या होडीचं काम कसं टप्प्यावर चालतं, म्हणजे आता ही एक लाईन पूर्ण झाली ना, तर समजा याच्यावरती घ्यायची असेल तर जोपर्यंत हा धागा घालून इथं पूर्ण होत नाही जॉईंटचा, तोपर्यंत त्याला काहीच करता येणार नाही.
हं. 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 अच्छा.
अशी सिस्टीम. मोठे टॉलर्स बनवतात त्याला कसं बॅन ते खिळे लावतात ना, ह्याला खिळ्याचा संबंधच येत नाही.
हं. हां हां.
पारंपरिक मासेमारी म्हणजे रापणीसाठी वेगळ्या होड्या असतात आणि स्थानिक स्तरावरच बनवल्या जातात. Vishvajit Manchekar यांनीही सांगितलेली माहिती आम्हाला नवीनच होती. श्रीकृष्ण मंदिरात थोड्या वेळ बसून आम्ही किम्मू आणि गौरीचा हट्ट पुरवायला परत समुद्राकडे निघालो.